हाय एवरीवन माय नेम इज अ थर्व वेलकम बॅक टू झटपट इंग्लिश आज आपण डेली युज होणारे काही सेंटेन्स पाहूया इकडे या कम हियर उभे राहा स्टँडअप खाली बसा सिट डाऊन हलू नका डोंट स्मू बाहेर जा गो गोआउट जेवण करा इट द फूट झोपीतून उठा वेकअप बोलू नका डोंट स्पीक लिहून घ्या राईट डाऊन पुस्तक वाचा रीड द बुक पुस्तकांना ब्रिंग द बुक बाजूला व्हा मू असाईड रडू नका डोंट ट्राय बूट घाला वेअर द शूज अँगळ करा अ बात घाई करा रियप तयार व्हा गेट रेड्डी मला खेळू द्या लेट मी प्ले शाळेत जा गो टू स्कूल मोटॅन बोला स्पीक अलाउड व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब विसरू नका गुड बाय टाटा